कल्याण तळोजा मेट्रो रेल्वेच्या कामाला कल्याण शीळ रोड परिसरात सुरुवात झाली आहे. डोंबिवली, गावडे, सोनारपाडा, उंबर्ली रोड येथील माणगाव परिसरातील जागा मेट्रो रेल्वेच्या कामाकरिता राज्य सरकारने एम एम आर डी एला वर्ग केली आहे. या जागेवर बेकायदेशीर बांधकाम असल्यानं या बांधकामांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. आज एम एम आर डी एचं तहसीलदार व पोलिसांचे पथक या ठिकाणी कारवाईसाठी सर्वेक्षणासाठी दाखल झाले. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी जागेचं सर्वेक्षण व सर्वेक्षणाला विरोध केला. आधी मोबदला त्यानंतर सर्वेक्षण करा अशी मागणी करत तहसीलदारांना निवेदन दिलं. मात्र सर्वेक्षण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात सर्वेक्षण सुरू ठेवलंय.
सर्व बाजूनी ज- जमीन गव्हर्नमेंटची आहे, म्हणजे गुरचरण आहे. या गुरचरणीला जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून आम्ही यांना विरोध केला. सुरुवात केली तेव्हापासून पहिले तिथे झाडं तोडली, त्या झाडांचं सुद्धा आमच्याकडे फोटो आहेत. यांनी येऊन पहिल्या दिवशी सगळी झाडं तोडली आमच्या म्हणजे गुरचरणीतली. आणि त्याच्यानंतर हे बघा, आता तुम्ही आला असेल, तुम्हाला त्रास झाला असेल, मी माझ्या जन्माच्या अगोदरचा तो वरचा रस्ता म्हणजे आमच्या शेतीला लागू नये तो रस्ता यांनी बंद करून हे बघा तुम्हाला किती तुमची हालत असेल आणि इथे यायला सुद्धा पायाने येऊ शकत नाही, अशी या लोकांनी परिस्थिती करून ठेवलेली आहे. तर हा हा बरोबर आहे का कायदा?
किती कुटुंब बाधित होतात आणि काय हरकत तुम्ही नोंदवली आहे?
इथे जवळजवळ चाळीस पन्नास लोक तरी शेती असते लोकांची, आणि माझी स्वतःची शेती इथे सगळ्यांच्या मध्ये आहे.
कुटुंबात
एक एकर दोन गुंठे माझी स्वतःची जमीन आहे.
किती किती वर्षापासून तुम्ही शेती करता ते?
मला जर त्र्याहत्तर वर्ष झाली, त्याच्या अगोदर आई माझ्या बाबांपासून आहे ना.
आता काय मागणी तुमची?
आमची माझी मागणी असे आहे का ही जी गुरचरण आहे ती गुरचरण ज्यांनी वापर वापरात घेतलेली आहे किंवा ज्यांच्या ताब्यात आहे त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे.
वहिवाटीत आहे.
आणि दुसरी गोष्ट, माझी स्वतःची पण जमीन एक एक एकर दोन गुंठे नावाची आहे, सातबारा आहे.
पुढची भूमिका काय असणार तुमची?
पुढची उमेदवार तर तुम्हीच बघा ना काय हालत आहे आमच्या लोकांची.
नाही नाही दादा, आपण सगळ्यांनी माग
कुठले रे?
माझं नाव दशरथ बुधाजी म्हात्रे, मी सोनारपाड्याचा रहिवासी आहे.
हां
माझी जा- बाजूला दीड एकर जागा आहे आणि चारही साईडनं गुरचरण आहे.
हो.
गुरचरणीला लागून आमच्या सर्व भावकीतली, गावातली, कुटुंबातली आहे, ठाकूर आहेत, केने आहेत, पाटील आहेत, सर्वांची जमीन लागून असल्या का कारणाने ह्या लोकांनी जबरदस्तीने सर्वे करून जागे जागेवर ताबा घेतलेला आहे. आणि कोणी आला का त्यांना सांग पोलिसांना धाक दाखवतात, पोलिसांना दमदाटी ते करायला लावतात आणि हे सर्व सरकारच्या माध्यमातून सर्व चालू होते. आणि आमचा कमसे कम शंभर सव्वाशे वर्षांचा वडिलोपार्जित रस्ता होता, तो रस्ता या लोकांनी बंद केलेला आहे. आम्हाला लोकांना पायी जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही आहे.
आता काय भूमिका केली तुम्ही? काय करायला?
म्हणून आम्ही लोकांनी आता सर्व गाव गावकरी मंडळी जमा झाल्यानंतर त्यांना एक आम्ही सर्व सांगितलं. मग आम्ही जाऊन पाटील साहेबांना भेटलो, राजाराम पाटलांना. त्यांना सांगितलं असं असं आमच्या गावावर अत्याचार होतोय आणि आमच्या गावातले काय आता बाकी संघर्ष समितीवाले आहेत, कोणी लोक फक्त त्यांना जागा पाहिजे, कॉलेज कोणाला कॉलेजला जागा पाहिजे, कोणाला मेडिकल कॉलेजला जागा पाहिजे, पण त्या लोकांना याच्यावर आंदोलन करायला किंवा कोणाला काय विचारायला त्यांना वेळ नाही आहे. हे भाडकाऊ संघर्ष समितीवाले फक्त ही कामं करतात. यांना रजिस्ट्रेशन चालू झाले पाहिजेत.
म्हणजे आमची गावाचीच आहे का?